नमस्कार, मी Vaishali kankal, सहशिक्षिका, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सुलतानपूर. पाणी हे अनमोल आहे, त्यामुळेच आपण पाण्याला जीवन असे संबोधतो. पण आज panayacha खूप अपव्यय होत असताना दिसतो आणि panayacha प्रत्येक थेंब ना थेंब खूप महत्त्वपूर्ण आहे. हेच महत्त्व विशद करणारी सुनंदा भावसार यांची इयत्ता सातवी मराठी विषयाची कविता आज आमच्या शाळेतल्या विद्यार्थिनी आपणासमोर सादर करतायत.
शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे अर्थ राहू दे विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. मोती बनुनी सरसर येती वर्षे मधल्या सरीतुनी. माळ ओवते निसटून जाते बावरते जणू परी कुणी. या मोत्यांचा संचय करतो प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. या मोत्यांचा संचय करतो प्रश्न तुझ्या रे जिण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील ह्या मोत्याने माती मधुनी पिकती मोती. निसर्ग जाणी मोल तयाचे तुम्ही मानसे का मग कोती. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. संचय करता तिजोरीतल्या खणखणत्या त्या नाण्यांचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. कशास ऐसा वेडा चाळा स्वतः होऊनी ठगण्याचा. दृष्टिकोन तू बदल आता रे निसर्गास ह्या बघण्याचा. तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा? तहानेसाठी सांग पुरे का घोट तुला रे सोन्याचा? आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. शब्द जाऊ दे, अर्थ राहू दे, विषय आहे गाण्याचा. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. आभाळातील बहुमोलाचा थेंब आज हा panayacha. थेंब आज हा panayacha. थेंब आज हा panayacha.